नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आत्ताच मला पाणी सुटायला लागलंय तोंडाला, का माहितीये का? आजचा पदार्थ सगळ्यात जास्त आवडत आहे माझा आणि माझ्या बायकोचा, भक्तीचा सुद्धा, माझ्या मित्रमंडळींचा, घरातल्यांचा, सगळ्यांचा आवडतीचा पदार्थ कोल्हापुरी तांबडा रस्सा. वरपून प्यायचा नुसता. तुम्हाला सांगतो, पुण्याला जेव्हा जातो ना माझं वजन वाढतं, का माहितीये? अहो त्या सगळ्या खाऊ गल्ली आहेत ना, टिळक रोडच्या, तांबडा पांढऱ्या रस्त्याच्या, मग त्या खानावळींच्या, तिकडे सारखे पाय ओढले जातात, का माहितीये ना? अहो तांबड्या रस्त्याचा नुसता घमघमाट सुटला ना मंडळी की पोटामध्ये कावळे काव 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 करायला लागतात, चार घास जास्त जातात, म्हणून वजन वाढतो, बाकी काही नाही. पण तिथे वारेमाप पैसे खर्च होतात, परंतु असे पैसे बाहेर खर्च न करता तुम्ही स्वतः घरातल्या घरात झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा कसा बनवायचा ना ते तुम्ही आज पाहणार आहात. चला तर मग पुरेपूर कोल्हापूर हा आणता की नाही? तटलंय कुठं आणि चला की मग बघूयात कोल्हापुरी तांबडा रस्सा. तर मंडळी आता कोल्हापुरी तांबडा रस्सा हवा तसा कसा बनवायचा यासाठी लागणारी साहित्य सामुग्री जी आहे ते पाहूयात मंडळी. हे पहा, हे chikan बोनलेस घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये कलेजी पण आहे थोडीशी, इथे आहे कोथिंबीर. आणि विशेष सांगायचं म्हणजे विशेष म्हणजे विशेष आमचा हा कोल्हापुरी मसाला आमच्या कोल्हापूरच्या रुपालीताईंनी दिलेला आहे. बरं रुपालीताई, तुमचा हा मसाला आम्ही यूज करणार आहोत, सगळीकडे शेअर करा आमचा व्हिडिओ. हे पहा, आलं लसूण पेस्ट, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मीठ चवीसाठी चवीनुसार घ्यायचे आहे. हा आहे टमाटो आणि हे आहे दही, हे आहे तेल. तर मंडळी अशी ही तांबड्या रस्स्याची सामुग्री. आता आपण कृती पाहूया, चला तर मग. तर मंडळी आता कृती पाहूयात. हे पहा, आता आपल्याला chikan जे आहे बोनलेस chikan घेतलेलं आहे आपण, ते मॅरिनेट करायचं आहे. सर्वप्रथम दही हे असं सर्व छानपैकी ह्यात घालून घ्यायचं आहे. याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, यांनी मस्तपैकी आपलं chikan मॅरिनेट करायचं आहे. हा आमच्या रुपालीताईंचा कोल्हापुरी मसाला हा छानपैकी संपूर्णपणे असा टाकून घेतलेला आहे मंडळी. आणि हे मीठ जे आहे ते फक्त एक चमचा चवीनुसार, आणि हे सगळं छानपैकी असं एकजीव झालेलं आहे. आता हे वीस मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे मंडळी. चला तर मग आता हे वीस मिनिटं ठेवून टाकूयात.
हे पहा, अशा रीतीनं कांदा टाकलाय, काय समजली? आणि हा कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे मंद आचेवरती सगळं करायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता असा छानपैकी हा कांदा परतून घेतलेला आहे व्यवस्थित पाच मिनिटं. आणि आता मंडळी आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. ही पहा, अशा रीतीने सर्व टोमॅटो जो आहे तो याच्यामध्ये आपण घातलेला आहे आणि तो छानपैकी असा परतून घेणार आहोत. तर मंडळी अशा रीतीनं आपण आता कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे. इकडे आपल्याला करीसाठी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये chikan जे आहे ते छानपैकी परतून घ्यायचं आहे. हे पहा, हे सगळं आता हळूहळू ह्याच्यामध्ये मंद आचेवरती आपण गॅस ठेवलेला आहे. मंडळी हे पहा, अशा रीतीने छानपैकी आपण chikan ह्यात ढवळून घेतलेला आहे. ज्या प्रमाणात आपल्याला रस्सा हवा आहे त्या प्रमाणात आपण ह्यात पाणी टाकायचे आहे. हे पहा, आपण आता ह्याच्यात पाणी टाकूयात. आम्हाला भरपूर रस्सा हवाय, आम्ही पाणी सगळं टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने रस्सा करून घेऊ शकता. आता मंडळी ह्या रस्स्यामध्ये पाणी खूप असल्यामुळे आपण एक चमचा मीठ चवीसाठी टाकत आहे. हे पहा, पुन्हा एकदा ढवळिंगो ढवळिंगो ढवळिंगो. तर मंडळी आता मंद आचेवरती आपण ह्या कुकरला झाकण लावून फक्त एकच शिट्टी घ्यायची आहे. अशा रीतीने मंडळी आता आपण शिट्टी होण्याची वाट बघूयात. मंडळी nonveg चा कुठलाही पदार्थ म्हटला, chikan, मटन, अंड काहीही, तरी आपल्याला मसाला म्हणजेच वाटण हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपण हे पदार्थ घेतलेले आहेत, साहित्य घेतलेलं आहे. सुकं खोबरं स्लाइस करून घेतलेलं आहे, ओला कांदा आहे तोही उभा काप घेतलेला आहे, हे लसूण आहेत साधारणतः दहा पंधराच्या पेक्षा जास्त थोड्याशा पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं आहे. तर मंडळी आता हे सगळं आपण भाजून घेऊया. छानपैकी ह्याच्यामध्ये असं तेल घ्यायचं आहे मंडळी आपल्याला. तो आपण असा छानपैकी यात घातलेला आहे.
तो जरा हलका परतून घेऊयात छानपैकी तेलातनं सगळ्या, त्याला छान तेल लागलं पाहिजे. कांदा जो आहे तो छानपैकी तांबूस होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्याबरोबरच लसूण आणि आलं या दोन्ही गोष्टी सुद्धा यात घालायच्या आहेत. हे पहा, लसूण गेलं आणि आता आलं. आता हे सगळं छानपैकी असं परतून घ्यायचं आहे मंडळी. मंडळी यासाठी स्पेशल आपण लोखंडी पोलादाचा तवा तवा आपण वापरतो आहोत. त्याला त्याचा स्वतःचा एक असा छानपैकी स्वाद असतो, तो या पदार्थांना येतो. तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा रीतीने छानपैकी आपला कांदा जो आहे तो छानपैकी परतून झालेला आहे. थोडासा काळसर तांबूस तपकिरी असा तो छानपैकी करडा झालेला आहे. आणि आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊयात. या बाद हे पहा, अशा रीतीने हे आपण छानपैकी काढून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे याच्यामध्ये आता आपल्याला सुकं खोबरं जे छानपैकी असं चकतीदार कापून घेतलेलं आहे, स्लायसिंग करून घेतलेलं आहे, ते आपण आता परतून घेणार आहोत. आणि आता हे सुद्धा तांबूस तपकिरी होईपर्यंत परतून घ्यायचे आहे छानपैकी. अशा रीतीने तुम्ही बघू शकता आपला जो मसाला आहे त्यातला हा महत्त्वाचा घटक खोबरं स्लाइस केलेलं असं मस्तपैकी खरपूस भाजलेलं आहे, तांबडं काळं होईपर्यंत. आणि आता आपण ते ह्या ताटलीत काढून घेत आहोत. आता मंडळी हे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊयात. परतून घेतलेल्या खोबऱ्यामध्ये आणि कांद्यामध्ये आपण आता कोथिंबीर आणि पाणी घालून हे मिक्सर ग्राइंडरमधून काढून घेतलेलं आहे. कुकर आपला थंड झालेला आहे. आपण यातला आता रस्सा जो आहे तो बाजूला काढूयात, सेपरेट करूयात. हे पहा मंडळी, वाव, सी this तवंग आणि स्मेल, बाप रे, फंटास्टिक. तुम्हाला काय सांगू मंडळी, अरे बापरे, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. वा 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 वा. तुम्ही बघू शकता मंडळी, अशा रीतीने आपला तांबडा रस्सा हवा तसा झालेला आहे. तर मंडळी अशा रीतीने तुम्ही बघू शकता तांबड्या रस्स्याचा अर्क जो आहे तो आपला तयार झालेला आहे. chikan शिजवून आपण तो घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मसाला घालून आपण छानपैकी आपला तांबडा रस्सा तयार करणार आहोत. चला तर मग. तर मंडळी आता आपण तांबड्या रस्स्याला वाटण लावून घेऊया. त्यासाठी इथे कढई गरम करून ठेवलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल लावाय टाकायचं आहे. हे पहा, आणि याच्यामध्ये एक चमचा वाटण घालायचं आहे. हे पहा, आता हे जरा छानपैकी परतून घेतो, जरा हलवून घेऊयात. छानपैकी दोन चमचे हा आमच्या रुपाली ताईंनी दिलेला kolhapuri मसाला छानपैकी असा पसरून टाकतो आहे. ज्याला जितकं तिखट हवंय मंडळी त्यानुसार तो टाकू शकतो. आता हे परतून घेऊयात मंडळी. हे पहा, आता हे वाटण आपल्याला शिजवायचं आहे. आता याच्यामध्ये आपण रस्सा घालणार आहोत. हे पहा, वाह वाह, फॅन्टास्टिक. आता थोडंसं हे सगळं छानपैकी हळूहळू ढवळून घ्यायचंय. हे पहा, वाव, क्या बात आहे. तर मंडळी अशा रीतीने आपल्या रश्श्याला वाटण लावलेलं आहे आणि आता त्याला पाच मिनिटं व्यवस्थित कड येऊ द्यायचा आहे, उकळी येऊ द्यायची आहे आणि मग नंतर आपण त्याची टेस्ट घ्यायची आहे. जर वाटलं गरज पडलीच अगदी तर आणि तरच त्याच्यावर हलकंसं मीठ मीठ टाकायचं आहे चवीसाठी आणि नंतर मग होईल ते रेडी टू सर्व. तर त्याला उकळी येऊ दे आता. तर मंडळी अशा रीतीनं आपला kolhapuri तांबडा रस्सा हवा तसा झालेला आहे. आपण जरा टेस्ट करून पाहूयात. हो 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 मंडळी, अतिशय मर्यादित तिखट आणि उत्तम चव. kolhapuri म्हणजे तिखट नव्हे याचा अर्थ मला समजलेला आहे मित्र मित्रांनो. तर अशा तुम्हाला चटपटीत रेसिपीज करून पाहायच्या असतील तर योगूज किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा. yogu's kitchen, खात रहा सुखात रहा. कोल्हापुरी तांबडा रस्सा.